नववर्ष 2024 मध्ये या राशीचे भाग्य सूर्यासारख चमकणार. मित्रांनो, येणारे वर्ष म्हणजेच 2024 हे वर्ष आपल्यासाठी कसे असेल त्यासाठी ज्योतिषशास्त्र अभ्यास माहिती खूपच महत्त्वाची ठरते. करिअर, व्यवसाय आणि पैशाच्या बाबतीत येणारे नवीन वर्ष प्रत्येक राशींसाठी कसा असेल याबद्दल आपल्याला माहिती मिळाली तर अनेकांना फायदा होतो. प्रत्येक महिन्यातील ग्रहांची स्थिती पाहून वार्षिक राशिभविष्य सांगण्यात येत. 2024 मधील ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती पाहता काही राशींच्या लोकांसाठी 2024 हे वर्ष लकी ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात लक्ष्मीची कृपा कोणत्या राशींवर होणार आहे. 1. मेष रास. येणारे नवीन वर्ष हे मेष राशीच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे. या राशींच्या लोकांना माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसणार आहे. 2024 मध्ये पैसा, करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत प्रगती होणार आहे. प्रत्येक पाऊलावर यश तुमची वाट पाहत असणार आहे. तुमचा परदेशात जाण्यात स्वप्न हे 2024 मध्ये पूर्ण होणार आहे. 2024 मध्ये तुम्हाला प्रत्येक क्षेत्रातून सकारात्मक निकाल मिळणार आहे. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असणार आहे. 2. कन्या रास. नवीन वर्ष 2024 हे कन्या राशीच्या लोकांसाठी आनंद घेऊन येणार आहे. आर्थिक लाभांसोबत तुम्ही पैसे कमावण्यात यशस्वी होणार आहात. यामुळे तुमचे बँक बॅलन्स सगळ्या स्थितीत येणार आहे. नोकरीत बढती आणि व्यवसायात प्रगतीची अशी दुहेरी संधी घेऊन हे वर्ष येणार आहे. अध्यात्मक आणि धार्मिक कार्याकडे तुमचा कल वाढणार आहे. वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी खूपच लाभदायक ठरणार आहे. तुमचा ध्येय साध्य करण्यात यशस्वी होणार आहात. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नवीन वर्षामध्ये सदैव राहणार आहे. आयुष्यात सुख समृद्धी आणणार आहे. 3. तूळ रास. येणारे नवीन वर्ष 2024 हे तूळ राशीच्या लोकांसाठी अतिशय भाग्यशाली ठरणार आहे. तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहेत. तुमच्या अनेक इच्छा या काळात पूर्ण होणार आहेत. माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा बरसणार असून तुम्हाला धनलाभ देखील होणार आहे. आर्थिकदृष्ट्या 2024 वर्ष शुभ असेल. त्याशिवाय नातेसंबंधात प्रेम वाढणार आहे. या लोकांची आर्थिक स्थिती चांगली होणार आहे. तुमच्याकडे येणारा पैसा तुम्ही साठवून ठेवण्यात यशस्वी व्हाल. 4. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांच्या आयुष्यात 2024 हे वर्ष सुख समृद्धी घेऊन येणार आहे. अनेक सुवर्णसंधी तुम्हाला लाभणार असून प्रगती यांनी यश तुमची वाट पाहत आहे.
ज्यामुळे तुम्ही पैसे कमावण्यात आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. 2024 या वर्षात उत्पन्नात गजगशीत वाढ देखील होईल. वृश्चिक राशीच्या लोकांवर 2024 मध्ये माता लक्ष्मीची कृपा सदैव राहणार आहे. 2024 हे वर्ष संधी आणि सकारात्मक परिणाम असलेले सुवर्णकाळ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि तुम्हाला अजून काय वाचायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.